तर उद्या पंढरपूरमध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा पार पडणार आहे. मंत्री Chagan Bhujbal, Gopichand Padalkar, Prakash Shendage या मेळाव्याला उपस्थित राहतील. तर उद्या पंढरपूरमध्ये आता हा ओबीसींचा एल्गार मेळावा पार पडेल. तर सध्या महाराष्ट्र राज्यभर मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण यांचे मेळावे घेण्यात येत आहेत आणि त्याचबरोबर उद्या पंढरपूरमध्ये सुद्धा ओबीसी समाजाचा एल्गार मेळावा पार पडणार आहे. मंत्री Chagan Bhujbal यांची उपस्थिती या मेळाव्याला राहील. सोबतच Gopichand Padalkar सुद्धा या मेळाव्याला उपस्थित असतील. तर पंढरपूरमध्ये या मेळाव्याचं ओबीसी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर उद्या हा ओबीसींचा एल्गार मेळावा पार पडेल आणि या मेळाव्यात नेमकं Chagan Bhujbal काय बोलतील हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरणार आहे.